नमस्कार मंडळी, आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये मी sudam Jogale तुमचं सर्वांचं स्वागत करतो. मंडळी, आज मी निघालो आहे जायला मुरबाडला. तर आपल्याला तिथे जायचं आहे खास नर्सरीमध्ये. तर चला, आता मी चाललो आहे मुरबाडला नर्सरीमध्ये. तर तुम्हाला देखील घेऊन जातो आणि नर्सरी देखील दाखवतो आणि जाता जाता आजूबाजूला काय आपल्याला ते पाहायला भेटेल, बघायला चांगलं, ते तुम्हाला मी दाखवण्याचा प्रयत्न करतो. तर चला मंडळी, आता आपण जाऊया. मंडळी, आता आपण कलम गावामध्ये पोहोचलो आहोत आणि हा आहे कलम गाव. आणि हा कलमचा छोटा मार्केट आहे. हा इकडे असे दुकान वगैरे आहेत, या साईडला दुकाने आहेत आणि एकदम खूप छान आहे. मंडळी, मी आहे आता मुरबाडमध्ये आणि मला आता माझ्या साईडलाच असं एक चांगलंसं दाखवण्यासारखं वाटलं, तर मी तुम्हाला ते दाखवत आहे. इकडे समोर आपल्या पहा तुम्ही काय आहे ते. आता महादेव कसं असं पाण्यामध्ये असं बनवून कसं त्यांनी केलेलं आहे छान असे. आणि इकडे समोर देखील मंदिर आहे. हे पहा मंडळी, किती छान दिसतोय. मंडळी, किती छान आहे ना. हे पहा किती छान दिसतोय इकडे आणि एकदम शांत वातावरण आहे इकडे.
मंडळी, आता आपण आलो आहोत वन नर्सरीमध्ये. तर आता तुम्हाला देखील मी दाखवण्याचा प्रयत्न करतो. आता इकडे हे काका देखील आहेत, आपण ते माहिती तर देणार आहेत. हां.
डाळिंब हे.
डाळिंबाचं झाड ते.
हां, हे डाळिंबाचं. याला आता बघा कळ्या आलेल्या आहेत ह्या. फुलं आली आहेत हे.
हो. हो, बरोबर.
बरोबर हे.
फुलं आले त्याला आता.
हां, म्हणजे तुम्हाला लावल्यानंतर पुढच्या वर्षी तुम्हाला उत्पादनावर येईल.
ओके.
ही प्लम चेरी आहे.
हां.
हे बांबूची रोप आहे ती मानवेल म्हणून बांबूची व्हरायटी.
ही बांबूची आहे आपली.
हा कवठी चाफा.
कवठी. कवठी चाफा.
हां. नंतर हे 150चं आहे.
त्याची काय प्राईस साधारण? 150.
हां.
आणि हे?
नंतर हे काजू.
हां.
काजू वेंगुर्ला 7 आणि तो तिकडे पाठीमागे वेंगुर्ला 4.
वेंगुर्ला 7.
हे 200 रुपये आहेत त्याचे दोघांचे.
आणि याची? दोघांचे 200-200 रुपये.
हा, दोघांचे 200-200 रुपये.
हां.
मोठा आणि हे सगळे तेच प्राईज आहे.
200 रुपयेच प्राईस एकाचे.
हो, नाही, 150, आपले 150 रुपये.
150 रुपये.
हां हां.
याचे 150 रुपये.
हे आता आंब्याचे सगळे प्रकार आहेत.
आणि इकडे आंब्याचे सर्व
हे 220चे आहेत. हे 2 वर्षाचे 4 फूट उंचीचे जवळजवळ आहेत सगळे.
2 वर्षाचे 4 फूट उंची.
4 फूट उंचीचे. हां. हे बारामाही म्हणून आहे.
आणि याच्यामध्ये हा बारामाही.
हा वर्षभर आंबा येत राहतो.
हा वर्षभर.
हां हां. नंतर हा पायरी.
पायरी.
पायरी हा ज्यूस. हे सगळे लाईनीमध्ये आता आहेत ते 220 रुपये सगळे.
220 रुपये. अच्छा.
2 वर्षाचे 4 फूट उंचीचे.
हां.
हे हा वनराज आंबा.
वनराज.
हा 800 ग्रामचा जवळजवळ आंबा येतो खायला.
एक फल 800 रुपये.
हो.
800 ग्रॅम.
हां, 800 सगळे. दूध पेढा आहे.
हां.
नंतर इकडे हा नीलम आहे.
नीलम. हां, नीलम आहे.
हा नीलम आहे.
हां.
नंतर तो तिकडे बदामी आहे त्याच्या पुढे.
अच्छा, बदामी तर मी पहिल्यांदा ऐकतोय.
बदामी नाही, बदामी म्हणजे ज्यूससाठी म्हणून वापरतात मार्केटमध्ये येतो तो खूप.
जास्त करून ज्यूससाठीच.
हा ज्यूससाठी वापरला जातो. त्याच्यानंतर हा सिंधू आहे कोकणातला. गोव्याचा एक गोवा मानकुराद म्हणून आंबा आहे हा.
गोवा मानकुराद.
गोवा मानकुराद हा गोव्याचे लोक एकदम ह्याने खातात, आवडीने खातात हा.
अच्छा, आवडीने खातात.
त्याच्यानंतर हे केशरच्या व्हरायटी आहे ते इकडे.
मंडळी, नर्सरी खूप मोठी आहे आणि छान अशा प्रकारचे झाडं देखील आहेत. तर नक्कीच तुम्ही देखील इकडे या. हा राजापूर.
हा राजापुरी आंबा.
हां हां अच्छा.
हा मोठा साईजचा येतो एकदम राजापुरी.
हा राजापुरी झाड आहे मंडळी. आणि याची पण सेम.
सेम सेम, हे सगळे सेम.
सेम.
220 रुपये. हा मल्लिका.
आणि हा मल्लिका मँगो.
हा मल्लिका मँगो हे आहे. नंतर हे इकडे बहाडोळी जांभूळ.
जांभूळ.
हा.
आणि हे पाठीमागचे फणस आहेत का?
पाठीमागे फणस आहेत. फणसाचे 4 व्हरायटी आहेत. ही कोकण पॉली.
चांगला कोणता?
चारही व्हरायटी चांगल्या आहेत. मी अजून दाखवतो तुम्हाला.
चांगले.
हे वेगळं वेगळे वेगळे आहेत ते.
अच्छा.
हे बहाडोळी जांभूळ हे तिन्ही.
म्हणजे आत.
हे जायफळ आहे इकडे.
अच्छा, हे जायफळचं.
हे जायफळ आहे तिन्ही.
आपल्याकडे जायफळ चांगल्या प्रकारात होतो.
हे मसाल्याच्या झाडांना लक्षात ठेवा, सावली पाहिजे.
सावली पाहिजे.
सावली नसेल तर मे महिन्यात तुमची झाडं जातील.
जातील, बरोबर.
त्यामुळे त्याला सावली पाहिजे.
सावलीची गरज आहे त्याला.
हा, सावलीची गरज आहे. हे ऑल स्पाइस म्हणून आहे. हे तुम्ही तोडून वास घेतलात ना तर तुम्हाला याचा वास 6-7 मसाल्याचे वास येणार.
हां.
हां, हे 6-7 मसाल्याचे वास आहेत.
मसाल्याचे.
हे घरामध्ये हे एक झाड असलंच पाहिजे.
याची काय प्राईस आपल्या?
हे पण 150 रुपये.
150 रुपये. याला पण.
माझे मोस्टली टाकीची 120 ते 150 अशा रेंजमध्ये जाईल.
अच्छा, पण याला पण सावलीमध्येच पाहिजे.
हो, ह्याला सुरुवातीला सावली पाहिजे, नंतर एकदा झाड मोठं झाल्यावर मग गरज नाही.
हां, अच्छा. झाड खूप मोठा होतो.
झाड खूप मोठं होत नाही. झाडाला कधी आपण खूप मोठं होऊ नाही द्यायचं, वरती छाटायचं आणि झाडाला आडवं वाढवायचं, म्हणजे फांद्या डेव्हलप करायच्या.
छोटं ठेवायचं. हां, फांदी ठेवायची, म्हणजे उभं सरळ जाऊन द्यायचं नाही.
फांदी हा सरळ जाऊ द्यायचं नाही. त्याच्यानंतर हा तेजपत्ता आहे. तेजपत्ता, हे लवंग आहे, लवंग.
इकडे लवंग,
नंतर ही दालचिनी,
दालचिनी. अच्छा, याच्या सेम प्राईस
दालचिनी. ह्याचे पण, ह्याचे काही 140, 150, म्हणजे वेगळे वेगळे असतात.
150. वेगवेगळे. हां, काली मिरी, बरोबर.
5-10 रुपये. ही काळी मिरी आहे ही. आणि त्याच्यानंतर ही इकडे कोकम आहे. कोकम आपल्याला हा कोकम तिसऱ्या वर्षी येणार.
कोकम तर आपल्याकडे खूप चांगले होतो. हां,
कोकण अमृता म्हणून ही व्हरायटी आहे, कोकण अमृता.
अमृता म्हणून.
इकडे ही सुपारीची काही झाडं आहेत ही इकडे, आणि ही पाठीमागे सगळी सुपारी आहे.
इकडे मंडळी ही सुपारीची झाडं आहेत. मंडळी ही सुपारीचं झाड 120 रुपयाचं एक झाड आहे आणि खूप मोठं असं झाड आहे, लहान पण नाही झाड आणि चांगल्या प्रकारचं झाड आहे. मंडळी इकडे सोनचाफ्याचं झाड देखील आहे.
हा, ह्या कन्नडामध्ये नीर म्हणजे पाणी, ह्याला पाणी जास्त लागतं.
पाणी. अच्छा,
हे फळ पण म्हणजे भर आहे, वर्षातून दोनदा येतो, पण ह्याला यायला 4 वर्ष लागतात.
बारामाही 4 वर्ष लागतात.
हां, त्याच्यानंतर हे फणस आहे, ते बघितले, हे छोट्या पिशवीतले घेतले, ते सेमच आहे हे.
ते सेम तोच झाड. अच्छा, नाही याची काय प्राईस मग?
हे 250 रुपये.
250.
हां, नंतर हा एक फणस आहे, हा लाल रंगाचा फणस आहे, गरा पूर्ण लाल आहे याचा आणि खायला गोड आहे हा लाल फणस.
लाल असतो. हां,
हां हां
हा लाल फणस आहे मंडळी. आणि एक वेगळं आपल्याला असं म्हणजे फणसाचं झाड वेगळं पाहायला मिळालं इथं आल्यानंतर की लाल फणस.
हां,
आता अजूनपर्यंत आपण आतमध्ये गडा लाल तर पाहिलं नव्हता, पण पहिल्यांदा आपल्याला नवीन काहीतरी बघायला भेटलं इकडे.
हे चिकू, कालीपत्ती चिकू, हा खायला एकदम गोड आणि आता पिशवीतच ह्याला फुलं आलेली आहेत.
चिकूचं. हां हां, बरं. पिशवीत फुलं आहेत मंडळी, इकडे पहा पिशवीत फुलं आले आहेत,
हा, पिशवीत फुलं आली आहेत, म्हणजे तुम्हाला पुढच्या वर्षी तुम्हाला चिकू घरामध्ये खायला मिळेल हा लागवड केल्यानंतर.
खायला भेटू शकतो. बरोबर.
बारामाही लिंबू म्हणून आहे.
बारामाही
हा, ह्याला आता फळं ह्याच्यावरच आलेली आहेत त्या बाजूला.
आलेले आहेत तिकडे देखील फुल त्याच्या दिसतं मला.
हा, हो हो हो, खाली दिसतं, ही येतच राहतात फळं ह्याला.
आणि याच्यामध्ये काय व्हरायटी काय आहे, म्हणजे कसं काय?
ह्याच्यामध्ये ही एक आहे आणि त्याच्या बाजूला आपल्याला सीडलेस म्हणून एक व्हरायटी आहे.
हां, सीडलेस म्हणून नाही
हा, सीडलेस.
फल पण पकडलेला आहे.
हे ह्याला तुम्ही लावलं ना, पुढच्या वर्षीपासून ह्याला फळं चालू होणार, कारण ह्याला आम्ही नर्सरीत दिलेलं आहे.
हां, एक वर्ष वाढवलं नर्सरीमध्ये.
हां बरोबर. हे दुसरं आहे ना चायना संत्रा.
चायना संत्रा, हा संत्रा आहे म्हणजे
हे हां हां, म्हणजे छोटी जी आपल्याला मार्केटमध्ये येतात छोट्या साईजची ऑरेंज रंगाची, ती हीच चायना संत्रा आहे.
बी नसतो बरं.
ही मोसंबी तुम्हाला एका वर्षात येते.
मोसंबी
हे बघा इकडे लागलेली आहे तुमच्या समोर ही आहे, ही लागले
मंडळी इकडे पहा, मोसंबी धरलेली आहे याला.
माल्टा मोसंबी.
माल्टा मोसंबी म्हणून झाडाचं नाव आहे. हे पहा, जरा.
हां, हे तुम्हाला पण पुढच्या वर्षी खायला मिळेल. आई चेरी म्हणून आहे ही.
चेरी?
हा, लाल रंगाची चेरी आहे ही. ही खायला खूप छान गोड.
हां, बरोबर. आणि याची काय प्राईस झाडाची?
हे 250 रुपये.
250 रुपये.
हे जांब आहेत, हे 150 रुपये आहेत. हे सफेद जांब, लाल जांब असे आहेत. काही त्या त्या साईडला फळं आलेली आहेत, दाखवतो तुम्हाला.
हां, इकडे फळ आले.
हे बनाना मँगो म्हणून ही व्हरायटी आहे.
मंडळी, इकडे बनाना मँगो म्हणून एक आंब्याची व्हरायटी आहे.
मँगो. ही केळ्यासारखा आकार लांबट असतो आणि बी एकदम छोटं, खायला अति गोड असतं. हा पिवळ्या रंगाचा आहे हा.
त्याची काय रेंज?
हे 250.
250.
250 आहे. रेड व्हरायटी जी आहे त्या 300 रुपयाच्या. हा रेड बनाना. म्हणजे तीच व्हरायटी पण बाहेरून पूर्ण लाल दिसतो हा.
रेड बनाना.
रेड बनाना त्याचा खूप उत्कृष्ट आहे. तर आता नारळ बघा.
मंडळी, आता इकडे आपल्याला आंब्याची, जांभळाची आणि त्यानंतर आपल्याला इकडे फणसाची वगैरे माहिती दिलेली आहे सरांनी. तर आता आपण जाणार आहोत नारळाची माहिती घेण्यासाठी. तर चला, आता तुम्हाला देखील नारळाची माहिती दाखवतो. मंडळी, आता आपण वनराई नर्सरीमध्ये आलो, खास आपण कोलंबस नारळाची जात बघण्यासाठी आणि आपण ती घेऊन जायची, तर ते तुम्हाला मी दाखवतो आता.
हे कोलंबस आहे ही. हे साधारण 1.5 वर्षाचं रोप आहे. रोपाची फ्रेशनेस बघा, पानं बघा, याला नवीन आता हे पोम निघालेले आहेत वगैरे.
नवीन कोंब निघालेले.
हे आणि ही फ्रेशनेस बघा झाडाचा. हे साधारण तुम्हाला हे माझ्याकडे जे तीन व्हरायटी आहे, मलेशिया ग्रीन आहे, मलेशिया गोल्ड आहे, मलेशिया ऑरेंज आणि हे आहे.
झाड एकदम खूप
हे समजा तुम्हाला लागवड केल्यानंतर सगळे बुटके नारळ साधारण 3-3.5 वर्षात उत्पन्नावर येतील.
उत्पन्न होते. आणि हा आपला सर्व एक एक जेवढं इथं आहे तेवढं 1.5 वर्षाचे आहे झाडं.
सगळी 1.5 वर्षाची, सरासरी ही सगळी 1.5 वर्षाची. काही लहान मोठी फरक फरक असतो, पण खूप फरक नाही तर रुपये.
हां, असतो, बरोबर.
नंतर व्हिएतनाम गोल्ड आहे 500 रुपये. व्हिएतनाम आपलं, sorry, Malaysian gold.
Malaysian gold.
Vietnam माझ्याकडची रोपं संपली, पुढच्या आठवड्यात येतील माझ्याकडे. ते पण 500 रुपये.
व्हिएतनामची. 500 रुपये.
व्हिएतनामचं.
त्याचं आपल्याला एखादं झाड बघायला भेटेल इथे की नाही?
नाही, ते आता माझी आता लागवड केलेली आहे नवीन, कारण माझ्याकडे ही सगळी जुनी जी झाडं आहेत, ही 250 झाडं आहेत, ती आता आम्ही हळूहळू काढतो.
नवीन.
आणि हे आहेत. हे बघा, हे मलेशियन गोल्ड म्हणून आहे. हा नारळ पिवळ्या रंगाचा असतो.
मलेशियन गोल्ड.
याच्यात पाण्याची साईज, नारळ पण साईजला मोठा येतो.
म्हणजे बाहेरून देखील हा नारळ पिवळाच असतो.
हो, पिवळाच असतो, पिवळा असतो. आणि हे तुम्हाला लागवड केल्यानंतर हे 3 वर्ष 100%.
हां, मलेशियन ग्रीन.
ग्रीन. हां, हे इकडचे.
हे मंडळी, हे आहेत नारळाचे झाड मलेशियन ग्रीन.
हे कसं आहे, आता हे जे आहेत ना, हे पानाला ही कात्री आली, तिला पानं ही अशी निघतात.
अशी येतात, निघतात.
बरोबर.
बरोबर.
पण नंतर जेव्हा अशी निघतात म्हणजे ते झाड थोडं मॅच्युअर्ड झालं. आता ह्याचा बुंदा बघा, हा त्या झाडापेक्षा हा मोठा आहे.
मोठा आहे.
तो म्हणजे हे साधारण तुम्हाला ना 2-2.5 वर्षामध्ये उत्पादनावर येईल.
उत्पादन येईल, बरोबर. मंडळी, मी आत्ताच मुरबाड येथील वनराई नर्सरीमध्ये जाऊन आलो आणि त्याची माहिती देखील आपण बघितली आहे, झाडा किती रुपयाला आहे, काय कसं काय आहे. तर चला आता मात्र मंडळी, मी ही व्हिडिओ इथेच थांबवतो. जर व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला, आजच्या आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये भेटू. चला मंडळी, बाय बाय.